आज माधुरी खूप थकलेली होती आणि तिची कंबर पण खूप दुखत होती, म्हणून ती तिच्या खोलीत जाऊन आराम करत होती. ती गरोदर होती आणि घरातली सगळी कामं तिलाच करायला लागत होती. तसंही घरात जास्त लोक नव्हते. ती आणि तिचे सासरे दोघेच होते. माधुरीचा नवरा सुमित शहरात काम करत होता आणि तो त्याच्या मित्रांच्या सोबत एका खोलीत राहत होता. तो माधुरीला त्याच्यासोबत घेऊन जाऊ शकत नव्हता. माधुरीच्या नंदेचं लग्न एका भरलेल्या कुटुंबात झालं होतं, पण तिच्या सासरचे लोक तिच्यावर अत्याचार करायला लागले. त्यामुळे ती तिच्या नवऱ्यासोबतच माधुरीच्या परिसरातच दुसरे घर भाड्याने घेऊन राहत होती. आता सुमितची बहीण त्यांच्याच घराशेजारी राहायला आल्यामुळे त्याला असं वाटलं की त्याची बहीण माधुरीची काळजी घेईल, तिच्यावर लक्ष ठेवेल. पण तिने माधुरीची कितीही काळजी घेतली तरी घरातलं काम तर माधुरीलाच करायला लागायचं. माधुरीच्या सासऱ्यांचे त्यांच्याच घराच्या बाहेर एक हॉटेल होतं. कधीकधी एखाद्या कार्यक्रमाची जेवणाची ऑर्डर पहिलेच हॉटेलमध्ये येत असायची. त्यामुळे ते कामगाराला सांगून सगळं जेवण तयार करायचे. पण जेव्हा कामगार सुट्टीवर जायचा तेव्हा मात्र ते सुनेकडून हॉटेलमधली सगळी कामं करून घेत होते. आता माधुरी पहिल्यांदा तर सगळं काम करत असायची, पण जेव्हापासून ती गरोदर होती त्यामुळे तिला जास्त काम करायला त्रास होत असायचा. एकदा तर असं काही झालं की ती सासऱ्यांचं नाव ऐकताच थरथर कापायला लागायची. आता तर तिला रोजच भीती वाटत असायची. माहीत नाही कामगार कधी आणि केव्हा सुट्टी घेऊन त्याच्या गावी जाईल आणि तिचा सासरा तिला हॉटेलमध्ये काम करायला बोलवून घेईल. आज पण संध्याकाळी ती लवकर घरातली कामं आटपून पडली होती. तेवढ्यात तिचा सासरा तिच्या खोलीच्या बाहेर येऊन उभा राहिला आणि म्हणाला, सुनबाई चल, आज वेगवेगळ्या जागेवरून ऑर्डर आली आहे. जवळजवळ सत्तर ऐंशी चपात्या बनवायच्या आहेत आणि कामगार पण सुट्टीवर गेला आहे. हे ऐकूनच माधुरीची हालत खराब झाली. माधुरी म्हणाली, बाबा आज माझी तब्येत अजिबात ठीक नाही. मी एवढ्या सगळ्या चपात्या कशी काय बनवणार? उभे राहून राहून माझे पाय दुखायला लागले आहेत. एवढ्या सगळ्या चपात्या करतानाच माझी हालत खराब होईल. हे ऐकताच तिचा सासरा रागाने लालबुंद झाला आणि त्यात ते दारू पिलेला होते. त्यामुळे ते रागात ओरडत म्हणाले, तू माझं हॉटेल बंद करणार वाटतं. अगं मी जे सांगतोय ते तू कर, नाहीतर परत तुला घरातून बाहेर हाकलून देईन. माधुरी घाबरलेल्या मांजरीसारखी थरथर कापायला लागली. तिला काहीच समजत नव्हतं की काय करावं. खोलीच्या दारातच तिचे सासरे उभे होते, त्यामुळे ती पळून पण बाहेर जाऊ शकत नव्हती.
त्यावेळी घरात फोन नव्हते, त्यामुळे ती तिच्या नवऱ्याला फोन करून सांगू पण शकत नव्हती. तिच्यावर होणारा अन्याय ओरडण्याचा काहीच फायदा नव्हता, कारण आजूबाजूला एकही घर नव्हते. सगळी घरं लांब लांब बांधलेली होती. तिच्या सासऱ्यांनी चप्पल हातात घेतली आणि म्हणाले, आता तुला चप्पलने मारल्यावरच समजेल मला नकार दिल्याचा काय परिणाम होतो ते. ती सासऱ्यांना हात जोडून भीक मागत म्हणाली, बाबा मला मारू नका, मी गरोदर आहे, काहीतरी माझ्यावर दया करा, मला एवढं सगळं काम नाही होणार. हे ऐकताच तिचे सासरे रागात ओरडत म्हणाले, तू तर सेम माझ्या बायकोसारखीच वागायला लागली आहेस. ती पण अशीच होती. प्रत्येक वेळी आजारपणाचं नाटक करून कामापासून वाचण्याचा प्रयत्न करत असायची. बघ, ती जास्त हातपाय चालवत नव्हती, त्यामुळे अंथरुणावर पडून पडून या जगातून निघून गेली. मी तर म्हणत आहे की प्रत्येक वेळी उत्साहाने काम करावं. मी जे काही सांगेन ते तू लगेच करायला पाहिजेस, म्हणजे तुझी तब्येत चांगली ठणठणीत राहील. आणि तसंही तू आई होणार आहेस, आजारी नाहीस की तू एवढे नखरे दाखवत आहेस. जर तू काम केलंस तर तुझी नॉर्मल डिलिव्हरी होईल, नाहीतर कारण नसताना बेकारमध्ये तुझं ऑपरेशन झालं तर आमचा खूप जास्त खर्च होईल, याचा तुला अंदाज पण नाही. हे सगळं ऐकून माधुरीच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तिला खूप त्रास होत होता. तिची हालत अशी नव्हती की ती हॉटेलमध्ये जाऊन सत्तर ते ऐंशी चपात्या करेल. तिला असं शांतपणे उभं राहिलेलं बघून तिच्या सासऱ्याचा पारा अजूनच चढला आणि ते म्हणाले, आता दोन तासानंतर सगळेजण त्यांची ऑर्डर घेण्यासाठी येणार आहेत. ते लोक किती लांबून चालत त्यांची ऑर्डर द्यायला येतात आणि तू आहेस की इथे उभी राहून नखरे दाखवत आहेस. माधुरी घाबरून थरथर कापत विचार करायला लागली की माझं लग्न अशा घरात झालं नसतं तर किती बरं झालं असतं. ती रडायला लागली. तिला तर हे माहीतच नव्हतं की सुमित त्याच्या कामावरून पंधरा दिवसांची सुट्टी घेऊन घरी येत आहे. त्याने चिठ्ठी लिहून पाठवलेली होती, पण चिठ्ठी अजून पोहोचली नव्हती. त्याच्या अगोदरच सुमित गावी पोहोचला होता. अजून घरी वाद चालूच होता. तेवढ्यात सुमित दरवाजातून आत घरात आला. सुमित अचानक घरी आला तर त्याने बघितलं की त्याचे वडील त्याच्या गरोदर बायकोच्या तोंडावर चप्पल मारत म्हणाले, तुझा नवरा तुला वाचवायला इथे येणार नाही. चल लवकर लवकर चपाती बनवून दे, नाहीतर आज तुला परत रस्त्याच्या कडेला असलेल्या मंदिरात रात्रभर झोपायला लागेल. सुमित रागात ओरडत म्हणाला, बाबा तुम्ही हे काय करताय? माझ्या बायकोला तुम्ही असं कसं मारू शकता? तिच्यावर हात कसा काय उचलू शकता? त्याच्या वडिलांना त्याच्या बायकोशी असं वागताना बघून त्याचे डोळे मोठे झाले.
त्याच्या डोळ्यासमोर लहानपणीपासूनचे ते आत्तापर्यंतची सगळी दृश्य फिरायला लागली, जेव्हा त्याचा बाप दारूच्या नशेत त्याच्या आईला मारहाण करत असायचा. सुमितच्या ते सगळं लक्षात होतं आणि तो विचार करायचा की तो त्याच्या बायकोची खूप काळजी घेईल, तिच्यावर खूप प्रेम करेल आणि कधी तिच्याकडून एखादी चूक जरी झाली तरी तिच्यावर कधीच हात उचलणार नाही, जसा त्याच्या वडिलांनी त्याच्या आईवर उचलला होता. आज त्याचे वडील त्याच्या बायकोवर पण हात उचलत होते. हे सगळं बघून त्याला त्याचाच खूप राग यायला लागला. त्याचे वडील नशेत म्हणाले, अरे मी एवढं मोठं हॉटेल चालवतो, माझा कामगार सुट्टीवर गेला की मी हिच्याकडून सगळ्या चपात्या बनवून घेतो, मग तुला का त्रास होत आहे? माझ्या सगळ्या ऑर्डर रद्द होतील, मग तुला चांगलं वाटेल का? ही मला नाही म्हणत होती, त्यामुळे मला हिला असा धडा शिकवायला लागला. आज सुमितला राहवलं नाही, कारण त्याच्या वडिलांनी सगळ्या सीमा पार केल्या होत्या. तो पुढे सरकला आणि त्याने त्याच्या बापाच्या कानाखाली एक जोरात वाजवली आणि म्हणाला, असंच मारून मारून तुम्ही माझ्या आईला माझ्यापासून दूर केलं. मी कधी विचार पण केला नव्हता की तुम्ही माझ्या बायकोवर पण कधी हात उचलाल. ते तर बरं झालं की माधुरी मागे सरकली, त्यामुळे तिला लागलं नाही. मी विचार केला होता की अशा वेळी इथे राहिली तर चांगलं होईल, इथे बाजूलाच ताई पण राहते, तुम्ही सगळे मिळून माझ्या बायकोची काळजी घ्याल, पण तुम्ही तर तिला कामवाली समजलात. मग त्याने माधुरीकडे बघितलं आणि म्हणाला, हे सगळं तुझ्यासोबत कधीपासून होत आहे? माधुरी हुंदके देऊन रडायला लागली आणि म्हणाली, एक दिवस माझी तब्येत बरी नव्हती आणि बाबांनी मला हॉटेलमध्ये भाजी बनवायला सांगितली होती. मी नाही म्हणाले होते म्हणून त्यांनी मला रात्रीचंच घराबाहेर काढलं होतं. ताई पण त्यांच्या नवऱ्यासोबत बाहेर गेल्या होत्या, त्यामुळे नाईलाजाने मला मंदिरात जाऊन रात्रभर राहायला लागलं. असं म्हणत ती रडायला लागली. सुमित रागात म्हणाला, आता माझी बायको इथे राहणार नाही, नाहीतर तुम्ही हिला पण आईसारखं हे जग सोडून जायला मजबूर कराल. त्याचवेळी सुमित बायकोला म्हणाला, जा आणि तुझं सगळं सामान पॅक कर, आत्ता आपण इथं राहायचं नाही. सुमितकडे शहरात राहायला जागा नव्हती, तरी पण या अवस्थेत तो बायकोला एकटीला सोडू शकत नव्हता, कारण आज त्याने स्वतःच्या डोळ्याने सगळं काही बघितलं होतं. तो त्याच्या बायकोला तिच्या माहेरी सोडून शहरात निघून गेला. त्याने शहरात जाऊन खूप काबाड कष्ट केले आणि एका घराची व्यवस्था केली. त्यानंतर तो बायकोला घेऊन शहरात आला.
हळूहळू त्यांच्या वडिलांची तब्येत बिघडायला लागली. त्यामुळे त्यांनी त्यांच्या हॉटेलचा धंदा बंद केला आणि बँकेत जमा असलेल्या पैशांवर स्वतःचा खर्च भागवायला लागले. त्यांनी एक कामगार ठेवला होता त्यांची काळजी घ्यायला. शेजारी मुलगी राहत होती, ती अधूनमधून येऊन त्यांची काळजी घेत असायची. त्यामुळे त्यांनी त्यांच्या मुलाला कधी त्यांच्याजवळ बोलावलं नाही. सुमितच्या मनात त्याच्या वडिलांसाठी कटुता आली होती, त्यामुळे तो कधीच परत आला नाही. म्हातारपणी जेव्हा अंथरुणावर खिळले तेव्हा एकटेपणा त्यांना खायला उठत असायचा, कारण मुलगी पण दिवसभर त्यांच्यासोबत नसायची. आता त्यांना त्यांनी केलेल्या चुका आठवायला लागल्या होत्या की कसे त्यांनी त्यांच्या बायकोवर अत्याचार केले होते. त्यामुळे ते हे जग सोडून निघून गेले. स्वतःच्या मुलाची आणि सुनेची कधीच कदर केली नाही. त्यांना कधीच आपलेपणाने वागवलं नाही. त्यांची मुलगी पण त्यांची जास्त इज्जत करत नव्हती. फक्त शेजारी राहत होती म्हणून खाणंपिणं आणून देत होती. नोकर सेवा करत होता, पण ते कुणाच्या तरी प्रेमाच्या दोन शब्दांसाठी आसुसले होते. आज त्यांच्याजवळ पैसा होता, त्यामुळे कशाची कमतरता नव्हती, पण आपलेपणासाठी तडफडत होते. आयुष्यभर त्यांनी फक्त निर्जीव वस्तूच गोळा केल्या होत्या, त्यामुळे त्यांच्या आजूबाजूला फक्त त्या निर्जीव वस्तूच होत्या. त्यांच्याजवळ आपलं असं म्हणणारं प्रेमाचं असं कोणीच नव्हतं. असेच तडफडत त्यांनी दोन वर्ष काढली आणि शेवटचा श्वास घेतला. आयुष्यभर त्यांनी सगळ्यांना खूप त्रास दिला होता, पण शेवटच्या टप्प्यात त्यांना त्यांच्या चुकीचा पश्चाताप झाला होता. पण आता ते भूतकाळात जाऊन केलेल्या चुका सुधारू शकत नव्हते. म्हणूनच म्हणतात की जेव्हा आपला चांगला वेळ चालू असतो त्यावेळी आपण आपली नाती घट्ट करण्यासाठी वेळ द्यायला पाहिजे. अहंकारात येऊन कधी पण आपल्या माणसांना दूर नाही करायला पाहिजे, कारण कधी ना कधी आपल्याला आपल्या चुकांचा पश्चाताप होतो आणि त्यावेळी निर्जीव वस्तू नाहीत तर प्रेमाची आपली माणसेच उपयोगी पडतात. त्यामुळे प्रेमाच्या आपल्या माणसांना आपल्यापासून कधीच तोडू नका, कारण शेवटी तीच आपल्या गरजेला उभी राहतात.